आषाढी एकादशी आणि मोहरम हे सण गुण्या गोविंदाने साजरा करूया, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांचं जनतेला आवाहन. दापोली तहसील कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सलोखा समितीची बैठक दापोली पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. व्यासपीठावर यावेळी दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे तसंच दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग तसंच नवनिर्वाचित नायब तहसीलदार उपस्थित होते. तसंच सलोखा समितीचे सदस्य असलेले भाजप, RPI, Shiv Sena, Shinde पक्ष आणि उबाठा पक्ष, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे नेते, शरद पवार गट आणि अजितदादा गट, तसंच काँग्रेस अशी सर्वपक्षीय नेते मंडळी आणि हिंदू व मुस्लिम समाजाचे लोक यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाने सर्वप्रथम पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांना स्वतःचा परिचय करून दिला व दापोलीबद्दल काही समस्या मांडल्या. यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी मार्गदर्शन केलं. विशेष म्हणजे त्यांनी सोशल मीडियाबद्दल बोलताना सांगितलं की सोशल मीडियावर एखादी पोस्ट टाकताना ती काळजीपूर्वक टाकावी. कोणत्याही जातीबद्दल, धर्माबद्दलची अवहेलना असलेली पोस्ट टाकू नये. त्यामुळे भावना दुखावल्या जातात आणि समाजात रोष निर्माण होतो.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला देखील आहे, परंतु हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य एखाद्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणार असेल तर त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणता येणार नाही, त्याला विकृती म्हणता येईल आणि त्या विकृतीवर इलाज आमच्याकडे आहे. आम्ही त्यावर नक्कीच गुन्हे दाखल करू आणि संबंधिताला तात्काळ अटक करून जी काही कायदेशीर कारवाई आहे ती आम्ही करू.
माध्यम आहे, परंतु ते व्यक्त होताना आपण एखाद्याच्या पर्सनल, म्हणजे आता जसं आता त्याने एक किती पोस्ट व्हायरल झाली, मला सांगितलं की एक आपण कोणाच्याही सामाजिक भावना, धार्मिक भावना दुखवू नये, त्याचा विचार करायला पाहिजे. आपण आज काय करतोय की व्यक्त होण्याच्या नादामध्ये आपण कोणाच्या तरी स्वातंत्र्याचा, ज्याचा समोरच्याचा स्वातंत्र्याचा विचार करत नाही किंवा त्याच्या मताचा विचार आदर न करता आपण व्यक्त होतो आणि त्याच्यामुळे समोरच्याची भावना दुखावली जाते. मग ते एखाद्या जातीची असेल, धर्माची असेल, एखादा तो वैयक्तिक जीवनावर आपण आघात करतो. ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे आणि नक्कीच याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. उद्या नाही तर असं व्हायचं, आमच्या पण पोस्ट कुठेतरी व्हायरल होतील आणि उद्या आम्हाला पोलीस
यावेळी तोरसकर म्हणाले की येत्या 6 जुलै रोजी येणारे सण आषाढी एकादशी आणि मोहरम ताजिया हे सण गुण्या गोविंदाने आपण साजरा करूया, असे आवाहन तोरसकर यांनी जनतेला केलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.